आई पप्पा, जाते मी महाबळेश्वरला ट्रिपला.
अगं बाई, माझं पिल्लू ट्रिपला चाललंय महाबळेश्वरला.
हो, आणि मी ट्रिपला गेले ना तिकडे की भरपूर एन्जॉय करणार आहे.
फुल एन्जॉय कर पोरी, धुळा कर नुसता. ही तर माझ्याकडे 5000 रुपये खर्चाला.
हे तर माझ्याकडून पण 3000 रुपये.
चालते, येते मी.
हा हाय, थांब थांब पोरी, बघ ही तर माझा 1.5 लाख रुपयाचा आयफोन, ह्याच्यावर फोटो काय ट्रिपचं एक नंबर फोटो येते ती, मला इन्स्टॉलमेशन कर.
बरं पप्पा, येते.
हा थांब थांब पोरी, अबे ATM card धर, ह्याच्यावर 15-20 लाख रुपये ती, सगळं पैसे काढ, उधळ नुसतं एन्जॉय कर. हा जा जा जा.
Thank you thank you thank you पप्पा, येते.
अय, थांब थांब पोरी, ती पैसे संपले फोन कर, अजून 15-20 लाख रुपये पाठवतो. हा.
हो करते, बाय.
जा जा.
जेव्हा मुलगा ट्रिपला जातो तेव्हा.
आई पप्पा, जातो मी ट्रिपला.
निघाला आमचं कुत्रं गोव्याला हिंडायला. काय काम धंदा नको, काय नको, नुसतं बोंबलत हिंडायला पाहिजे. ह्याला घाटला डबऱ्यात ह्याला.
ए आय गप तू.
पोरा, इधर माझ्याकडे तुला पैसे, ट्रिपला एन्जॉय कर.
हा 300 रुपये? पप्पा गोवा काय इथं 5 रुपये पट्ट्याजवळ नाही, लय लांब आहे. खायला बियायला अजून पैसे द्या.
अरे तू काय 300 रुपये काय कमी आहे तुम्ही, फुल एन्जॉय करते आणि 250 रुपये मागान राहिलेलं.
हा यातलं पण 250 आणू, तिथं काय जाऊन बोंबलायचं ठो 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 फिरायला निघालोय मी. आईला बाप आहे का काय?
थांबा, आलेच मी आतनं.
आईला आई पैसे आणा गेले वाटतंय आत. येस जमलंय, आता लय पैसे मिळणार मला.
पोरा, ही तर माझा फेवरेट फोन तुला.
आयफोन देते वाटतं फादर. Yes yes. हा ह्यो कसला पटनाचा मोबाईल?
हा त्याच्यावर चांगलं चांगलं फोटो काढ आणि मला पाठव.
हा त्याच्यावर कसलं पोट येणार, ती पटणं बिटणं हलती सगळी.
हा ती बटणं हल्ली, ती मागणे बॅटरी निघते मग चिकटपट्टी लावली फक्त, बाकी फोन चांगला आहे.
नका मला मोबाईल, त्यापेक्षा मी का नाही फोटो काढण्यापेक्षा समुद्रात उडी मारून जीव देईन.
हा दे दे जेव, तिथं वाळू तुझी समाधी बांधूया आणि इकडे जेवण घालतो मी लाडवाच.
आईच्या गावात फादर नुसतं कोया डोसक्याचा आहे बाबा ना.
बरं थांब पोरा, ही धर तुला ATM card.
ATM card पप्पा thank you, तुम्ही देव माणूस आहे.
हा ह्याच्यावर लय पैसे आहेत, एन्जॉय कर.
यस यस जमलं.
किती पैसे आहेत सांगतो तुला, काहीतरी 30 ना 30 रुपये आहे ती.
किती आहे ती? 30 लाख. यस. हा आईच्या गावात 30 रुपये काय?
हा फुल एन्जॉय कर, उधळ पैसे.
हा चार चार करून उधळू काय तिथं?
हा तसं कर. आणि राहिलेल्या पैशाची मला इब्राहिम बाबा पुडी, तंबाखूची आणि चुना पुडी एक आण.
आईच्या गावात बाप आहे काय? नको मला ही कार्ड ठेवा.
राहू दे, ही बँक ऑफ इंडियात राहू दे, दुसरं एक कार्ड देतो तुला.
आईला सेंट्रल बँकेच कार्ड देते वाटतं फादर. यस.
इधर आधार कार्ड खिशात ठेव, कुठं चुकला तर पत्त्या आणून सोडतील तुला.
आणि काय करू? हा पप्पा नको मला आधार कार्ड देता. आईला कसलं बाप आई.
किती बाळा?
आय तू माझ्यासाठी एवढं पैसे घेऊन आलीस?
अरे माकडा, यात पैसे नाही ती. काल रात्री केलेले शिळ भजेत, जाताना खा वाटत.
आईच्या गावात देवा उचल रे मला. हाय जिवंत आहे, सोड पैसे.
जेव्हा मुलगी कंपनीचे प्रोडक्ट विकायला जाते तेव्हा.
हाय.
बोल पुरी, काय पाहिजे तुला?
मी KPC Chepke या कंपनीमधून आली.
चेपके? जा तुझ्या चेपक्या कंपनीचा आधी चेप काढ आणि चेप काढून झाला की मग ये.
अहो आजोबा ऐका ना.
आजोबा? कोण आजोबा? अजून पण मला ऐश्वर्याच्या जागेवर पिक्चर मध्ये काम करायला बोलू दे ती.
काय?
आपलं अल्लू अर्जुनच्या जागेवर तो खतेच काढायला गेला की त्या जागेवर मीच असतो काम करायला.
अल्लू अर्जुन नसल, जॉनी लिव्हर असल.
ए गाप तू, जॉनी लिव्हर नाही, अल्लू अर्जुन आहे तो, मला माहिती आहे.
हा बर बर, ऐका की हा ना आमच्या कंपनीचा सगळ्यात भारी साबण आहे.
हा.
जर तुम्ही 5 साबण घेतले ना तर एक साबण फ्री.
कितीला 5 साबण?
200 रुपयाला.
200 रुपये?
हा.
ठीक आहे, 200 रुपये आणि 5 साबण दे मला, आणि बरोबर तुझा नंबर पण दे.
काय?
अगं नंबर म्हणजे साबण संपल्यावर तुला फोन केला, तू साबण घेऊन येशील का नाही त्याला?
ए म्हाताऱ्या, कशाला एवढं साबण घेतोयस? लगीन झाल्यापासून कधी साबण घेतला नाहीस आणि आता पोरगी बघितलं साबण घ्यायला लागलास वी.
अगं तुझ्यासाठीच घेतोय, की त्या अंगाचा घाणवास मारतोय माहिती आहे का तुझ्या? साबण घेऊन उद्यापासून स्वच्छ आंघोळ करायचीस.
अरे तुला नेला जावाय ना, तुझ्या अंगाचा घाण वास येतोय, तूच कर मी साबणानं आंघोळ.
ए पुरी दे, तिच्या नादाला लागू नको, तू साबण दे.
हा हे घ्या.
ठीक आहे साबण, उद्यापासून स्वच्छ आंघोळ करायचीस. धर.
घे तुला.
हाय आजोबा.
बोल पोरी, काय म्हणतेस?
आजोबा, आमच्या कंपनीचा हा नवीन साबण आलाय, 200ला 5 आणि त्याच्यावरती एक फ्री. तुम्ही घ्या ना हा साबण.
बरं घेतो साबण, पण साबण घेतल्यावर रोज पाटीला साबण लावून आंघोळ घाला येणार काय?
काय? मी नाही काय असलं करणार.
मग राहून दे तू साबण.
ओ आजोबा घ्या ना. ओ
घ्या म्हणतेस?
थेरड्या, मी साबण घे म्हणले लगेच करून काय लागलेस पुढं?
राहून दे तू साबण, कावत्यास मला तू.
अहो आजोबा नाही की मी कावत तुम्हाला, घ्या ना हो. बघा ना मी केवढ्या लांबून आली, किती ऊन आहे आजोबा, घ्या ना हो प्लीज.
हा एवढं म्हणतेस तर ही घे 400 रुपये आणि दे सगळं साबण.
हा हे घ्या. Thank you आजोबा.
Welcome welcome.
Bye bye. हाय काका.
काय?
साबण घेता का?
साबण काय तुला पण घेतो, किंमत बोल.
काय?
आपलं साबणाची किंमत बोल म्हणलं.
हा 200ला 5 साबण आणि त्याच्यावरती एक फ्री.
हा 200ला 5 आणि त्याच्यावर तू फ्री.
घुसनाळ्या, साबणावर मी फ्री नाही म्हणलं, साबणावर साबण फ्री म्हणलं.
बर बर
मग घेताय ना साबण?
घेतो साबण, पण नंबर देणार का तुझा?
हो देते की नंबर.
ही घे 200 रुपये आणि दे साबण.
हा हे घ्या.
आणि नंबर
घ्या की 87 66 59 62.
हा thank you.
हा येते. हा
हा याला फोन तरी लावून बघतो.
ज्या नंबरशी संपर्क साधू इच्छिता त्या पोरगीनं तुला सप्पई चुना लावलाय सुकाळीच्या.
ए पोरी थांब.
जेव्हा मुलगा कंपनीचे प्रोडक्ट विकायला जातो तेव्हा.
चला 200 रुपयात आयुष्यभर बसून खावा. चला 200 रुपयात आयुष्यभर बसून खावा.
ए पोरा इकडे ये.
काय मामा?
ठीक आहे 200 रुपये, मला पण आयुष्यभर बसून खायचं आहे.
मामा ह्यो 200 वाला पाट आहे, ह्याच्यावर आयुष्यभर बसून खायचं.
आज सुकाळीच्या मला वाटलं 200 रुपये आयुष्यभर खाया पिया घालून जगवणार आहेस आणि पाठ घेऊन आलायस वी.
माकडा तुला काय आता दत्तक घेऊ का 200 रुपयात?
सुकाळीच्या 200 रुपये. सुकाळीच्या.
आयला यो पार्टी काय धंदा काय चांगला नाही, मार खायला लागतो या. सरळ कपडे धुयाची पावडर विकतो जातो. नमस्कार मामा.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा बोला, काय पाहिजे?
इकडं इकडं मामा. ए मामा इकडं आहे, स्ट्रेट बघा, स्ट्रेट दिसतंय का?
हा बोला, काय पाहिजे?
मला काय नको आहे, तुम्हालाच द्यायला आलोय.
अरे मग की मग
अय फुकट नाही बाबा, इकत द्यायला आलोय.
काय आणलीस?
ए कपडे धुयाची पावडर आहे, कसला पण डाग असू दे 2 मिनिटात निघतोय बघा.
कुठल्या कंपनीचे?
पटलं तर घे ना तुझी मासनात घाल.
हे चल वाटायला लागेल.
मामा मामा अहो कंपनीचं नाव आहे, पटलं तर घे ना तुझी मासनात घाल.
बरं ते नव, या पावडरीने चांगले कपडे तरी निघतील नव्ह का?
एक नंबर कपडे निघते मामा.
अरे काय झालं, एक जण असाच पावडर घेऊन आलेला.
इकडे इकडे मामा इकडे.
हा अरे काय झालं, एक जण अशीच पावडर घेऊन आलेला, अजिबात कपडे निघले नव्हते बघ.
मामा आमची कंपनी एक नंबर आहे, कसला पण डाग असू दे 2 मिनिटात निघतोय.
हा हा बर बर, मग डेमो दाखव पावडरीचा तुझ्या, मग घेतो पावडर.
चालतंय की, जावा डाग पडलेले कपडे घेऊन या, डेमो धावतो तुम्हाला, डाग काढून धावतो. आण लवकर,
हा बर बर आलो बघ.
आणा लवकर. आणली का?
ही घे दाखव डेमो.
बघा आता डाग पडलेला काढून धावतो कसा. ही बघा पावडर एवढी घ्यायची, टाकायची अशी.
हे बघ राहिले बघ अजून.
थांबा काढतो जरा, थांबा का नाही?
निघले का?
अहो काढतो की जरा, थांब की जरा.
थांब जरा, अजून आहे ती काढून दाखव त्याची.
बर बर चालतंय आणा.
हा हे जर डाग काढून दाखव बरं.
अजून किती आणतोयस?
हे जर काढून दाखव आधी.
बरं बरं धावतो. बघा इथं डाग पडलाय का आता बघा, ही पावडर एवढी घ्यायची जास्त आणि असं टाकायची.
हा
निघा का टाक?
आता हे राहिलाय बघ, हे सरळ काढ.
आईच्या गावात.
ए हळूहळू एक एक धू.
हा मामा ही निघाला का डाग?
हे राहिलंय की अजून.
आईच्या गावात आता काय सगळ्या खानदानच धुयाला होतीस का काय मला? बघा डाग काढून धावतो. मामा निघली का नाही कपडे? बाहेर का नाही पावडर?
हा हा बरे आहे बरे आहे पावडर.
बरं किती पुढे देऊ तुम्हाला?
कसलो पुढं?
कपडे धुयाच्या पावडरीच पुढं.
काय पुढं बिडं नको आहे ते मला. तुला म्हणलं आपलं नुसता डेमो धाव, तू लागलास कपडे धुयाला.
म्हाताऱ्या म्हणजे तुला पावडरीच पुढं नको आहे ती.
अरे त्याचं काय झालं, बायको गेल्या माहेरला आणि कपडे धुयाला कोण नव्हतं. आयता तूच गावलास म्हणून म्हणलं धू कपडे.
म्हाताऱ्या आता तुला धुणार आहे मी तुझ्या तर आताच खाली.
मेलो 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 आता फुकाट मी मेलो, अव मेलो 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 राव फुकाट मी मेलो.
चला कपडे धुवायची पावडर घ्या, 200ला पुडा, 200ला पुडा.
अय भावा इकडे.
कर बाबा.
किती रुपयाला आहे पुडा?
200ला पुडा आहे.
100ला देणार का?
100ला? आईच्या गावात सकाळच्या भावानी पण झालेला आहे, देतो 100ला. बरं घे 100ला.
50ला देणार का?
50ला? आईला एक पण गिरायक नाही सकाळच्या, पहिलेच गिरायक देतो. बरं घे 50ला बाबा.
25 देणार का?
25ला? बरं घे घे 25ला घे बाबा.
फुकट देणार का?
फुकट? बरं घे फुकट, पण जायत नाही.
2 देणार का?
दोन तुझ्या आईला तुझ्या घ्यायचं नाही काय ना, दोन देणार का? थांब काय थांब. आईला यो कपडे धुया पावडरीचा धंदा पण काय जुळून झालाय, सरळ कंपनीचा सेंट विकतो जातो. चला सेंट घ्या सेंट, वासाचा सेंट. सेंट मारल्यावर 8 दिवस आंघोळ केली नाही तरी चालतंय, वासाचा सेंट. ओ आजी सेंट देऊ काय?
अरे कुत्र्या, आजी असेल तुझी आई, तुला उठला फोन तुला आजी वाटली मी तुला.
बरं वहिनी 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 सेंट देऊ काय?
कितीला दिला?
300 रुपयाला.
ए लय माग आहे, 200ला दे की.
ओ तुम्ही ग बसा, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही? मी 150ला मागणार होती की.
अगं डुसके, त्यातलं तुला काय कळतं? गप नाही तर फिरवून आपटीन.
अरे उंडग्या, मला नुसतं हात तर लावून बघ की, माझ्या भावासनी बोलून तुला चोपायलाच लावते बघ.
तुझ्या तर
ए, पांढरा का पांढरा? ओय, ओय, गावात.
सुकायच्या तुझ्यामुळे आमच्या नवरा बायकोच्यात भांडण लागली ती.
ओय, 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 गावात. बरं सेंट पाहिजे का नको सांगा, नाही तर जातो.
आणि बघू कसला वास आहे.
बरोबर बघा.
बघा तुम्ही पण कसला वास आहे.
आता डुंगणाव पण मार, एवढा कशाला मारते, सपली बाटली.
अरे सुकायच्या डेमा उगतोय नका, नाहीतर राहू दे, जा घेऊन तुझा शर्ट.
बघा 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 डेमो बघा बघा बघा.
थांब थांब, आता शर्ट आणतो बघतो.
बरोबर.
माझ्या पण साड्या घेऊन येते.
बरोबर. आईच्या गावात आता काय बाटलीचं पितो काय?
इधर इधर.
हा हा मावशी बास की बाटली सपल. बरं किती बाटले देऊ?
3 बाटल्या दे.
बरं बरं देतो 3 बाटल्या. हा ही घ्या, ही 1, ही 2 आणि ही 3. हा आईच्या गावात कुलूप घालून कुठे गेली ती?
अरे आमच्या सगळ्या कपड्यावर सेंट मारून झालाय, लोकांना तू या सेंटच्या बाटल्या आम्हाला.
थांब सुकायच्या, थांब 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 सुकायच्या, थांब थांब माका तुझ्या तर आता थांब.